नमस्कार मित्र, मी प्रकाश भालेकर, लेखक, दिग्दर्शक. होतंय कसं ना की आम्ही इंडस्ट्रीमध्ये खूप लोक आपले राबतायत, म्हणजे स्पॉट बॉय पासून डिरेक्टर पर्यंत, निर्माता आहे, असिस्टंट डिरेक्टर, सगळे सगळे एक डिपार्टमेंट. पण हे डिपार्टमेंट कधीही लोकांपुढे आले नाहीत, लोकांना त्यांच्या व्यथा कळल्या नाहीत किंवा त्यांच्याबद्दल फ्लॅश काही झालेलं नाही. तर नितेश पवार जे स्वतः लेखक दिग्दर्शक आहेत, त्यांनी हा जो बाबा टॉकीजच्या वतीने उपक्रम सुरू केलाय सिनेमाचे हिरो म्हणून, त्याच्यामध्ये एक एक हिरो बघायला ना तुम्ही चाट पडाल. सिरियसली सांगतो की तुम्ही मोठ्या मोठ्यांचे काय बघता इंटरव्ह्यू, ते ते सक्सेस झालेले, सक्सेस लोकांच्या मागे सगळ्यांना आवडतात, पण जे सक्सेस होण्यासाठी धडपडतायत ना त्यांच्यासाठी बघा आणि त्याच्यातून तुम्ही शिकाल. जे सिनेमे लोक बघतात ते कसे बघतात, किंवा जी नवीन येणारी पिढी आहे किंवा नवीन येणारे प्रत्येक डिपार्टमेंटमधले टेक्निशियन आहेत त्यांनी यशस्वी होण्यासाठी कशी धडपड करायला पाहिजे हे हे शिकवतं. आणि हे फार मोठं यश बाबा टॉकीजच्या सिनेमाचे हिरोचं आहे आणि वेगवेगळे लोक तुम्हाला याच्या पुढे बघायला मिळणार आहेत. तर आवर्जून न चुकता हे सदर बघा. नमस्कार.